आप देख रहे हैं औरंगाबाद ब्रेकिंग टूडे न्यूज प्लीज सब्सक्राइब माय चैनल लाइक शेयर एंड कमेंट जिला महिला बाल विकास अधिकारी संभाजी नगर सद्यस्थित अपने कड़े नौते अक्रा तीन दिवसीय पोषण भी पढ़ाई भी या प्रशिक्षण आयोजन कर सदरील प्रशिक्षण माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री आमटी सर यांच्या नियोजनाखाली आम्ही राबवत आहोत त्याचबरोबर आपला माह हा सुद्धा यावेळी सुरू आहे या दोन्ही औचित्य सांगून माननीय जिल्हाधिकारी श्री स्वामी सर यांच्या अध्यक्षतेखाली काल गंगापूर येथील आपल्या पोषण बी पढाई या प्रशिक्षणाचं उद्घाटन करण्यात आलं तसेच पोषण महानिमित्त आयोजित पोषण आहाराच्या प्रदर्शनाचं सुद्धा सरांच्या उद्घाटन झालं पोषण बी भी पढाईबी भी। हे आपलं शून्य ते तीन या वयोगटातील ती बालकांसाठी तसेच तीन ते सहा शिक्षा, या बालकांसाठी सुद्धा पोषणासोबत आपण आपली शिक्षण शैक्षणिक गुणवत्ता कशी आपण सुधारू शकतो यासाठीचे हे अनमोल आपलं प्रशिक्षण आहे सरांनी पण या प्रशिक्षणासाठी उपस्थित राहून मार्गदर्शन केले सरांचं मार्गदर्शन आमच्या सर्वांसाठी खूप मोलाचे आहे तसेच प्रेरणादायीसुद्धा आहे सरांच्या भाषणामध्ये सुद्धा सरांनी आपल्या सर्व सेविकांच्या त्यांचे प्रदर्शन बघून आणि त्यांचं एकूण ॲक्टिव्हिटी बघून कामाचं कौतुकसुद्धा केलं आणि फक्त सेविका आणि एवढ्या डिपार्टमेंट पुरता हा कार्यक्रम न राहता इतर यंत्रणाचं सुद्धा तुम्हाला सहकार्य मिळेल आणि हा उपक्रम आपण नक्कीच छान यशस्वी करू असं सरांनी सांगितलं तर आपले धन्यवाद एकूण छत्रपती संभाजीनगरमध्ये किती अंगणवाड्या आहे जवळपास चौतीसशे चाळीस अंगणवाड्या आहेत आपल्या ग्रामीण भागात आणि चारशे अंगणवाड्या जवळपास नागरी भाग ग्रामीण भागामध्ये जास्त भरणारवाड हा जास्त अंगणवाड्या आहेत कारण ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये अंगणवाड्या आहेत आणि शहरी भागामध्ये कसं असतं स्लम एरियात झोपडपट्टी भाग जो आहे त्या भागामध्येच अंगणवाड्या असतात त्यामुळे तिथली संख्या कमी असते